असुरांचा संहार कराया मशाल हाती दे, उद्धव ठाकरेंकडून गोंधळ गीत लाँच. एकनाथांच्या नावे तोतयागिरी सुरू, ठाकरेंचा हल्ला. उद्धव ठाकरे गटाकडून नवं गोंधळ गीत प्रसिद्ध करण्यात आलं आहे. ठाकरे गटाचं सत्वर भुवरी ये हे गाणं उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत प्रसिद्ध करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात माजलेली अराजकता दूर करण्यासाठी देवीला साकडं घालणार आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तसेच 2.5 वर्ष झाले कोर्टात न्याय मिळाला नसल्याची खंत देखील उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. मुंबईत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले, ही पत्रकार परिषद अराजकीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधी तोतयेगिरी सुरू होती. आज एकनाथाच्या नावाने तोतयेगिरी करणारे खूप आहेत. गेले 2 ते 2.5 वर्ष न्याय मंदिराची दारं ठोठावत आहोत, पण न्याय मिळत नाही. आता हात दुखायला लागलेत. आता जनतेच्या न्यायालयात आम्ही आलो आहोत. आता आम्ही ठरवलंय, जगदंबे तूच दार उघड. घटनाबाह्य सरकार भ्रष्टाचार करत आहे, महिलांवर अत्याचार होत आहे आणि मला विश्वास आहे आई आपल्यासाठी धावून येईल. दसरा मेळाव्यावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, राजकारणाबद्दल आम्ही आता दसरा मेळाव्यात बोलू. ज्याला जे बोलायचं ते आता तो बोलून घेऊ दे. सगळं मी दसरा मेळाव्याला बोलेन. सौ सोनार की एक लोहार की. आजपासून नवरात्र सुरू होत आहे. सगळ्यांना शुभेच्छा. दसऱ्याला आपण मेळाव्यात भेटणार आहोत.
आता गाणं ऐकल्यानंतर काय बोलायचं? एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले 2-2.5 वर्ष आम्ही न्याय मंदिराची दारं ठोकवत आहोत. हात दुखायला लागले, न्यायदेवतेवरती विश्वास आहे पण अजूनही न्याय मिळत नाहीये. मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जगदंबेलाच आता साकडं घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड. आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत. आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे, घटनाबाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करतंय, महिलांवरती अत्याचार होत आहेत, कोणी तसं त्राता असा दिसत नाही आहे. आणि मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते, हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे. याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा. हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईलच. डाउनलोड कुठून करायचं, ती लिंक कोणती आहे ती साईनाथ तुम्ही पण जरा सांगा. आणि नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. परत एकदा दसऱ्याला आपण सगळे भेटणार आहोतच, पण आता जनतेच्या दरबारामध्ये ही लढाई सुरू झालेली आहे. सर्वांना धन्यवाद देतो आणि असंच प्रेम आणि आपली आपुलकी, माया, आशीर्वाद असू द्या हीच विनंती करतो सगळ्यांना. धन्यवाद. नको राजकीय नको म्हणून म्हटलं की सध्या जे काय अराजक माजलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही अराजकीय गाणं केलेलं आहे की जे अराजक नष्ट करेल. त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा फडशा मी दसऱ्याला शिवाजी पार्कवर घेणार आहे. आता जरा सणासुदीचे दिवस आहेत, पण आपल्या कर्तव्याला कोणी विसरू नये म्हणून या गाण्याच्या निमित्ताने थोडंसं आम्ही एक प्रयत्न करतो. बाकी राजकारणाच्या बद्दल मी दसऱ्या मेळाव्यात बोलेन. तोपर्यंत बाकी सगळ्यांना जे जे आमच्यावरती बोलायचं ते बोलून घेऊन द्या. मी एक सो सोनार की उद्या एक लोहार की दसऱ्याला करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.